Audio Jungle. Audio Jungle.
Real estate बाजाराला सध्या मोठ्या प्रमाणात मागणी मिळताना दिसत आहे. देशभरातील रिअल इस्टेट मार्केट सध्या जोमात असून अनेक ठिकाणी नवीन बांधकाम झालेल्या घराच्या किमती वाढल्यामुळे लोक नवीन प्रॉपर्टीसोबत घराच्या पुनर्विक्रीकडेही वळू लागले आहेत. अशा स्थितीत पुनर्विक्री किंवा थेट बिल्डरांकडून फ्लॅट खरेदी करणे चांगले आहे का? नवीन घर किंवा फ्लॅट खरेदी करणे एका व्यक्तीच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा निर्णय असतो. आपले स्वतःचे घर खरेदी करण्याचे प्रत्येकाचे स्वप्न असते. तरुण लोक नोकरी सुरू करताच आपले स्वतःचे घर खरेदीचा प्रयत्न करू लागतात. वर्षानुवर्ष बचत आणि नियोजन केल्यानंतर योग्य निर्णय घेण्याचा तुमचा प्रयत्न असला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला भविष्यात पश्चाताप होणार नाही. देशभरातील रिअल इस्टेट मार्केट सध्या जोमात आहे. मुंबई, दिल्ली एन सी आर, बेंगलोरसह सर्व छोट्या मोठ्या शहरांमध्ये घर किंवा फ्लॅटची प्रचंड मागणी दिसत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी लोक नवीन प्रॉपर्टीसोबत घराच्या पुनर्विक्रीकडेही वळू लागले आहेत. अशा परिस्थितीत प्रश्न असा पडतो की तुम्ही एंड युजर असाल तर कोणती मालमत्ता खरेदी करणे योग्य असेल? याशिवाय तुम्ही गुंतवणूकदार असाल तर पुनर्विक्री किंवा थेट बिल्डरांकडून फ्लॅट खरेदी करणे चांगले आहे का? चला, तुमच्या या दोन्ही प्रश्नांचे उत्तर जाणून घेऊया. अंतिम वापरकर्त्यासाठी नवीन मालमत्ता खरेदी फायद्याचे. रिअल इस्टेट एक्सपर्टनुसार तुम्ही एंड युजर आहात आणि राहण्यासाठी घर घेत असाल तर नवीन मालमत्ता खरेदी फायदेही ठरलं, कारण नव्याने बांधल्या जाणाऱ्या मालमत्तामध्ये आजच्या गरजेनुसार सुविधा दिल्या जातात. त्याचवेळी नव्या मालमत्तेच्या बांधकामाची गुणवत्ताही चांगली असते, तर जुन्या मालमत्तामध्ये सर्व सुविधा उपलब्ध नसतात. नवीन मालमत्ता रिसेलच्या तुलनेत थोडी महाग असते, तर पुनर्विक्रीचे गुणधर्म विकसित भागात असतात. तसेच नवीन मालमत्ता विकसनशील क्षेत्रात असू शकतात, ज्यांना पूर्णपणे विकसित होण्यासाठी चार ते पाच वर्षे लागू शकतात. म्हणून नवीन मालमत्ता खरेदी एक फायदेशीर सौदा आहे. त्याचवेळी तुम्हाला भाड्यातून उत्पन्न हवे असेल तर तुम्ही पुनर्विक्री मालमत्ता खरेदी करू शकता, तर थेट बिल्डरकडून फ्लॅट घ्या. दरम्यान तुम्हाला कष्टाची संपूर्ण कमाई रिअल इस्टेटमध्ये टाकायची असेल तर थेट बिल्डरांकडून प्रॉपर्टी खरेदी करा. याची अनेक कारणं आहेत. Resale म्हणजे जुन्या मालमत्तेत खराब बांधकामाच्या गुणवत्तेसह कायदेशीर अडचणीचाही सामना करावा लागू शकतो, तर नव्या बांधकामाच्या बाबतीत अशी समस्या उद्भवत नाही आणि कागदोपत्री काम न करता उत्तम बांधकाम गुणवत्ता असलेल्या प्रकल्पात घर फ्लॅट खरेदीची संधी मिळते. दुसरीकडे थेट बिल्डरांकडून प्रॉपर्टी घेतल्यास तुम्हाला मालकी हक्काबाबत काळजी करण्याची गरज नाही. तसेच तुम्ही गरज आणि आवडीनुसार ठिकाणाचीही निवड करू शकता. पण लक्षात घ्या की तुम्हाला थोडे जास्त पैसे जमवावे लागतील, पण घर रोज रोज घेतले जात नाही.
त्यामुळे घर घेण्याचा निर्णय अत्यंत सावधगिरीने घ्या. बिल्डरकडून फ्लॅट बुक करताना लक्षात ठेवायच्या गोष्टी. कोणत्याही नवीन प्रकल्पात फ्लॅट बुक करण्यापूर्वी बिल्डरची प्रतिष्ठा नक्की तपासा. त्याने बांधलेल्या जुन्या प्रकल्पाची स्थिती आणि राहणाऱ्या लोकांचा सल्ला घ्या. तसेच ज्या प्रकल्पात तुम्ही घर घेणार आहात तो कागदावर योग्य असला पाहिजे. प्रोजेक्ट, फ्लॅटचा लेआउट आणि प्लॅन पाहून आपल्या गरजा भागवण्यासाठी खात्री करा. नव्या घराच्या बांधकाम गुणवत्तेची तपासणी केली पाहिजे. वापरलेल्या कंटेंटचा प्रकार आणि परिष्करणाची गुणवत्ता तपासण्याचे सुनिश्चित करून घ्या. नवीन फ्लॅट बुक करण्याआधी तुम्हाला भविष्यात कधी विकायचा असल्यास पटकन विकला जाईल की नाही याचीही खात्री करा, जसे की फ्लॅटची रिसेलची किंमत किती असेल. Resale घर खरेदी करत असाल तर या गोष्टींची काळजी घ्या. नवीन खरेदीदार म्हणून तुम्ही खरेदी करणाऱ्या फ्लॅटमध्ये कोणतीही कायदेशीर समस्या नाही याची खात्री करा. फ्लॅटच्या मालकाचे तपशील, युनिट, कर्जाची थकबाकी, कार पार्किंग इत्यादी तपशील पूर्ण तपासा. तसेच सदनिकेची नोंदणी नेहमी मालमत्तेच्या मालकानेच केली पाहिजे. फ्लॅटवर कर्ज असेल तर किती थकबाकी आहे याचीही माहिती करून घ्या, ज्यासाठी तुम्ही बँकेशी बोलून तोडगा काढू शकता. तुम्ही ज्या प्रकल्पात पुनर्विक्री फ्लॅट खरेदी करत आहात त्या प्रकल्पाला सर्व मंजुरी मिळाल्याची खात्री करा, ज्यामुळे तुम्हाला नंतर समस्यांना सामोरे जावे लागणार नाही. तसेच फ्लॅटची रेसिडेंट वेलफेअर असोसिएशन किंवा सरकारकडे कोणतीही देणी नसावीत.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ABILITY construction या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.